मुख्यमंत्र्यांसोबत विठ्ठलाच्या महापूजेचा मान नाशिकच्या जातेगावमधील शेतकरी कैलास उगले आणि कल्पना उगले या दाम्पत्याला मिळालाय. गेली 12 वर्ष ते वारी करतायत. नाशिक जिल्ह्याला सलग दुसऱ्यांदा महापूजेचा मान मिळालाय.
शनिदेव विसावा तुझे पाय.
तर याच उगले दाम्पत्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी भरत नागणेंनी, पाहूयात.
खरं तर शेतीमध्ये पांडुरंग पाहणाऱ्या नाशिक जिल्ह्यातील कैलास उगले या शेतकरी दाम्पत्याला आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये विठ्ठलाच्या शासकीय पूजा करण्याचा मान मिळालेला आहे. mauli, काय तुमची आज भावना आहे? मुख्यमंत्र्यांसोबत तुम्हाला पूजा करण्याचा मान मिळाला, कधी स्वप्नात वाटलं होतं असं?
कधीच नाही, स्वप्नच नाही. चालता चालता माझ्या मनात आलं का मग आम्हाला पूजा भेटावं बा आज फडणवीस साहेबासोबत पूजाचा मान, तर खरंच भगवंतानी दृष्ट दाखवलं आणि तसंच झालं.
म्हणजे तुम्ही इच्छा व्यक्त केली होती आधी?
हो, डायरेक्ट वाटलं मला, तसं वाटलं जसं की त्यांच्यासोबत माझी पूजा व्हावा. कधीच असं आठवलं नाही, पण ती एकदम मनात आलं तेच घडलं.
भावना अशा एका वाटाने माझा इतका गुडघा चमकत होता, मी देवाला सांगितलं तुला वारीला येऊन देत असलं माझा गुडघा पहिला नीट कर. इथपर्यंत आलं, पुन्हा दुखला सुद्धा नाही. मनापासून पहिल्यापासून देवावर आमची भावनाची, आमचे वडील तसेच होते, आमचं तसं.
कॅमेरामॅन आदर्श कटकेसह भारत नागणे, Saam TV news, Vitthal मंदिर, पंढरपूर.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.